भगवा सप्ताह अंतर्गत शिवसैनिकांची प्राथमिक सदस्य नोंदणी मोहिमेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मुकुंदवाडी येथे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, अशोक शिंदे, युवा सेना जिल्हा युवा अधिकारी हनुमान शिंदे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, माजी नगरसेवक कमलाकर जगताप, मनोज गांगवे, विधानसभा संघटक अक्षय खेडकर यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवा सप्ताह अंतर्गत शिवसैनिकांची प्राथमिक सदस्य नोंदणी मोहिमेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मुकुंदवाडी येथे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब डांगे, अशोक शिंदे, युवासेना जिल्हा युवा अधिकारी हनुमान शिंदे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, माजी नगरसेवक कमलाकर जगताप, मनोज गांगवे, विधानसभा संघटक अक्षय खेडकर, उपशहर प्रमुख लक्ष्मण पिवल, विष्णू गुंठाळ, नाना जगताप, सदाशिव पुपुलवाड, सचिन वाघ, विभाग प्रमुख भाऊसाहेब राते, सोमीनाथ नवपुते, पंडित बोरसे, प्रवीण खरे, विभाग प्रमुख भाऊसाहेब राते, उपविभाग प्रमुख रुपेश मालानी, नारायण बरकसे, दत्ता देहडराय, संतोष लिंबेकर, शिवाप्पा बेंद्रे, अनिल मुगदल, शाखा प्रमुख विजयकुमार गावडे, राजन आहेर, मनोज वाघमारे, संतोष आगलावे, सुरेश प्रसाद, किशोर हणवते, पंडित आंबेकर, व्यापारी आघाडीचे शहर संघटक वल्लभ भंडारी, उपशहर संघटक संजय कोरडे, देवा जाधव, दिव्यांग सेनेचे जिल्हा संघटक शाहूराज चित्ते, युवा सेना शहर प्रमुख रामेश्वर कोरडे, उपशहर युवा अधिकारी प्रशांत कुरे, हेमंत दांडगे, महेश जगताप, परमेश्वर शेंगुळे, गजानन राऊत, मुज्जू शेख, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक दुर्गा भाटी, विधानसभा संघटक रेखा शहा, उपशहर संघटक मनीषा खरे, लता शंकपाळ, आरती साळुंखे, नंदा काळवणे, वावरे मुंडे आदी शिवसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.